नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची बालभारती प्रकाशनाची विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील भाग दोन प्रात्यक्षिक क्रमांक एक पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर आपण भाग एक वर आधारित संपूर्ण प्रात्यक्षिक व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्हाला जर तुमची नवनीत प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवही, सेमीच्या वर्गाची science and technology practical book, इयत्ता दहावीच्या वर्गाची संरक्षणशास्त्र कार्यपुस्तिका, संरक्षणशास्त्र मार्गदर्शन व नोंदवही, गणित प्रात्यक्षिक पुस्तिका, जलसुरक्षा वही, शारीरिक शिक्षण मार्गदर्शन व नोंदवही पूर्ण करायची असेल तर या सर्व विषयांची प्लेलिस्ट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. भाग दोन मधील प्रात्यक्षिक क्रमांक एक, उद्देश गुणसूत्री विभाजन व अर्धगुणसूत्री विभाजन यांचा अभ्यास करणे. साहित्य, कृती आणि आकृती देण्यात आलेली आहे. आपल्याला आकृतीला नाव द्यायचे आहे. पूर्वावस्था, मध्यावस्था, पश्चावस्था, अंत्यावस्था. अर्धगुणसूत्री विभाजनातील पायऱ्या या ठिकाणी देखील लिहायचे आहे. मध्यावस्था, पश्चावस्था, अंत्यावस्था. निरीक्षणे: गुणसूत्री विभाजन व अर्धगुणसूत्री विभाजन या प्रक्रियांमधील महत्त्वाचे फरक. एक. गुणसूत्री विभाजनात एका जनक पेशीपासून दोन जन्य पेशी निर्माण होतात. दोन. अर्धगुणसूत्री विभाजनात एका जनक पेशीपासून चार जन्य पेशी निर्माण होतात. तीन. सूत्री विभाजनात गुणसूत्रांची संख्या बदलत नाही. चार. अर्धगुणसूत्री पेशी विभाजनात गुणसूत्रांची संख्या अर्धी होते. अनुमान निष्कर्ष. एक. गुणसूत्री विभाजनामुळे पेशीतील गुणसूत्रांची संख्या बदलत नाही, म्हणजेच हे विभाजन काय किंवा मूलपेशीत घडते. दोन. अर्धगुणसूत्री विभाजनामुळे पेशीतील गुणसूत्रांची संख्या निम्मी होते, म्हणजेच हे विभाजन मूलपेशींमध्ये घडते. बहुपर्यायी प्रश्न. एक. द्विगुणित पेशी म्हणजे त्याचा ब पर्याय बरोबर आहे दोन एन. दोन. सूत्री विभाजनाच्या या अवस्थेत जन्य गुणसूत्रे केळीच्या घडासारखी दिसतात, त्याचा क पर्याय बरोबर आहे पश्चावस्था.
तिसरे विधान, मध्यावस्थेत गुणसूत्रांमध्ये पुढील बदल होत असताना आढळतो. त्याचा ब पर्याय बरोबर आहे, विषुववृत्तीय प्रतलाला समांतर राहतात. चौथे विधान, एका पेशीपासून एकशे अठ्ठावीस पेशी निर्माण होण्यासाठी किती वेळा सूत्री विभाजन व्हावे लागेल? त्याचा अ पर्याय बरोबर आहे सात. पाचवे विधान, समजा तुमच्या वर्गात कांद्यांच्या मुळांचा नमुना देऊन तुम्हाला पेशी विभाजनाच्या टप्प्याचे निरीक्षण करण्यास सांगितले. या निरीक्षणात जर कांद्याच्या पेशीतील गुणसूत्रे मोजायची असल्यास तुम्ही कोणत्या टप्प्याचे निरीक्षण कराल? चार पर्याय दिलेले आहेत, त्यातील ब पर्याय बरोबर आहे मध्यावस्था. प्रश्न प्रश्न क्रमांक एक, मानवी शुक्रपेशी व अंडपेशी तयार होताना अर्धगुणसूत्री विभाजन झाले नसते तर काय झाले असते? उत्तर, मानवी शुक्रपेशी व अंडपेशी तयार होताना अर्धगुणसूत्री विभाजन होतात. हे झाले नसते तर या पेशी तयार झाल्या नसल्याने फलन झाले नसते व लैंगिक प्रजनन प्रक्रिया पूर्ण झाली नसती, तसेच संतती अपसामान्य निर्माण झाली असती, तसेच अनुवंशिक विकार उद्भवले असते. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण भाग दोन मधील प्रात्यक्षिक क्रमांक एक पूर्ण केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.